नमस्कार, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी शेवग्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. झटपट व चविष्ट तयार होणारी ही भाजी आहे. चला तर मग कॅल्शियमयुक्त भाजीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चार ते पाच शेवग्याच्या शेंगा व एक बटाटा घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगा निवडताना जास्त बारीक, जास्त म्हणजे कोवळ्या अशा निवडायच्या नाहीत, थोड्या मध्यमच निवडायच्या आणि जास्त निब्बर पण नाही निवडायच्या, नाहीतर त्याच्या ज्या बिया असतात त्या खाण्यासाठी चांगल्या नाही लागत. म्हणून शेवगा निवडताना व्यवस्थित निवडायचा. आता हे बघा, अशा पद्धतीने मी त्याचे शेवग्याचे काप करून घेतलेले आहे आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, जास्त शिरा काढायच्या नाही, थोड्याफारच काढायच्या आहेत. हे बघा, अशाच पद्धतीने मी सगळ्या शेवग्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता बटाटा हा स्वच्छ धुतलेला आहे आणि बटाट्याला त्याची साल न काढता आपण इथे असं कापून घेणार आहोत. जास्त बारीकही नाही करायचं आहे, जरा जाडसरच बटाट्याचे काप ठेवायचे आहेत. आता एका गॅसवरती पातेल्यात मी पाणी उकळून घेतलं, त्याच्यात अर्धा चमचा मी हळद घातली, थोडंसं मीठ घातलं आणि शेवगा त्याच्यात टाकून घेतले आहेत. चिरलेला बटाटासुद्धा टाकून घ्यायचा. मीडियम गॅसवरती ह्याला मी छान असं शिजवून घेणार आहे. याला जास्त शिजवायचं नाही, थोडंफार लक्ष द्यायचं कारण की शेवगा हा लगेच शिजतो. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा, थोडंसं खोबरं घातलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि याचं आपल्याला कोरडंच वाटण वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एक वेळा मी मिक्सरमध्ये याला फिरवून घेतलं. आता गॅसवरती छोट्या कढईमध्ये मी दोन चमचे बाजरीचं पीठ आणि एक चमचा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. मीडियम गॅसवरती याला असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पिठाला जास्त जाळायचं नाही, नाही तर पिठाचा असा करपलेला वास येतो. हे बघा, इथे आपल्या शेंगा शिजल्या का नाही ते चेक करायचा आणि बटाटा पण शिजला का नाही ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आपल्याला जास्त याला शिजवायचं नाही आहे, फक्त ऐंशी टक्के आपल्याला बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा शिजवायच्या आहेत. बाकीचे वीस टक्के शेंगा आपण भाजीमध्ये शिजवणार आहोत. आता इथे गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मी दोन मोठ्या पळी तेल घातलेलं आहे. एक चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरं घालायचं, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. दोन ते तीन मिनिट याला छान असं परतवून घ्यायचं. कांद्याचा कलर बदलेपर्यंत कांद्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत.
आपण जे वाटण तयार केलेलं होतं अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याचं, ते याच्यात घालायचं आहे. छान असं एक मिनिट याला परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जे बाजरीचं आणि हरभरा डाळीचं पीठ भाजलेलं होतं ते घालायचं. पिठाला भाजलेलं असल्यामुळे याला फक्त काही सेकंदासाठी आपण परतवून घेणार आहोत. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात काही मसाले घालू. इथे मी दोन चमचे काळा मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरं पूड, एक चमचा धनेपूड असं घातलेलं आहे. हळद आपण पाणीमध्ये उकळताना घातलेली असल्यामुळे इथे हळद घालायची गरज पडत नाही. आता इथे शेवग्याचे जे पाणी होतं शिजवलेलं तेच मी वापरणार आहे. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत याला परतवून घेणार आहे. साधारण दोन मिनिट याला परतवण्यासाठी लागतात. मसाल्याला तेल सुटल्यावरती याच्यामध्ये आपण शिजवलेल्या शेंगा आणि बटाटे घालणार आहोत. हे बघा, त्याचं पाण्यासोबत आपण हे सगळं मसाल्यामध्ये घालून घेतलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, त्याच्यामध्ये काही औषधी घटक पण असतात. शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. आता चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात भाजीला किती छान तवंग आलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. भाजी उकळल्यावरती याच्यामध्ये मी एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घातलेली आहे. दहा मिनिट मीडियम गॅसवरती भाजीला शिजवून घ्यायचं. शेंगा व बटाटा शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात भाजीला किती छान कट आलेला आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते, जास्त मेहनत घेण्याची गरज नाही आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.